ओम नमः शिवाय मंडळी, आज आपल्या भयकथेचं नाव आहे पतंग. आता पतंग ऐकल्याच्या नंतर तुमच्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये एकच दृश्य निर्माण होतं आणि ते म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण ज्या आकाशामध्ये पतंग उडवतो तशा प्रकारचा. आणि हां, आपली भयकथा आज त्याच विषयावर आहे. तर मित्रांनो, उशीर न लावता आपण आपल्या भयकथेला सुरुवात करूयात. बघा, काही कमेंट्स आल्या होत्या की तू ना जरा जास्तच लांबण लावतो म्हणे. पण कसं आहे ना, आपण जी कथा ऐकतोय ती मुळापासून ते शेंड्यापर्यंत ऐकायला पाहिजे. डायरेक्ट मुद्दाच उचलून सांगितला ना तर ते व्यवस्थितशीर वाटत नाही. जशी एखादी मूव्ही चालू होते ना, तशा प्रकारची कथा पण चालू होत असते. कथा सादरीकरण करणं हे वेगवेगळी पद्धत असते. कुणी डायरेक्ट सांगतं तर कुणी मुळापासून बुडापर्यंत सांगतं. सॉरी, मूळ बुड एकच झालं का? अच्छा, शेंड्यापासून मुळापर्यंत सांगतं. तर आपली कॅटेगरी त्याच्यामध्येच आहे. आपण शेंड्यापासून ते बुडापर्यंत एका लाईनमध्ये कथा सांगतो. <clears throat> तर एक फॅमिली, ज्या फॅमिलीचं नवं नवं ट्रान्सफर पुण्यामध्ये होतं आणि ते एका कॉलनीमध्ये राहण्यासाठी जातात. आता कॉलनी ना खूप मोठी पॉश होती, म्हणजे पॉश कॉलनी होती, एकदम टकाटक, मोठाले लोकं जे राहतात ना तशी कॉलनी. आता आता मोठाले म्हणजे असे लोक की बाबा ज्यांच्याजवळ पैसा खूप जास्त आहे, तिथं ते प्रॉपर्टी घेऊ शकतात करोडाच्या वरची, लाखांच्या वरची. आपले गरीब माणसं तेवढाली प्रॉपर्टी नाहीत घेऊ शकत. जे मिडल क्लास लोक असतात ते, जे हाय क्लास लोक असतात ना, त्यांची ती कॉलनी होती. आणि त्या कॉलनीमध्ये एक फॅमिली नवीन राहण्यासाठी जाते किरायाने. आता त्या फॅमिलीमध्ये जो माणूस असतो तोही चांगल्या पोस्टवर होता, चांगली कमाई होती त्याला, दीड दोन लाख रुपये महिना होता. आणि त्याची जी फॅमिली होती ती मस्त सुरळीतपणे सुखानं तिथं राहत होती. तर त्याच्या फॅमिलीमध्ये तो एक, त्याची बायको एक आणि त्याचा एक मुलगा जो की अकरा वर्षाचा असतो. आणि आता नुकतीच त्यांच्या फॅमिलीमध्ये त्याच्या बायकोची बहीण त्यांच्यासोबत राहण्यासाठी आली होती काही दिवसांसाठी, दहा ते पंधरा दिवसांसाठी. आणि हा जो पिरियड होता, म्हणजे हे जे दिवस होते हे मकर संक्रांतीचे दिवस होते. तर यांची <clears throat> तिथं रूम घेतली आणि तिथं ते फॅमिली राहण्यासाठी गेली. तिथं राहण्यासाठी गेल्याच्या नंतर जे त्यांच्यासोबत घडलं ते फार विचित्र घडलं. ते याच्या अगोदरही तिथं कधी घडलं नाही आणि त्याच्यानंतरही कधी त्यांच्याजवळ घडलं नाही. त्यांचा जो मुलगा होता, असं म्हणतात की त्यांच्या मुलाची जी कुंडली होती त्याच्यामध्ये एक दोष होता. काही ग्रह होते, जे ग्रह ज्या लाईनमध्ये पाहिजे होते ना त्या लाईनमध्ये ते ग्रह नव्हते आणि त्याच कारणामुळं त्यांच्या मुलासोबत हे सगळा प्रकार झाला आहे. आता प्रकार फार भयानक झालेला होता, असं की आपण विचार नाही करू शकत अशा प्ल अशा प्रकारचा प्रकार घडलेला होता.
जेव्हा ती फॅमिली तिथं सेटल झाली, तिथं राहिली आणि राहिल्याच्या नंतर जेव्हा मकर संक्रांती जवळ यायला लागली त्यावेळेस त्या कॉलनीमध्ये जितके पण मुलं होते ते सगळेजण पतंग उडवायला लागले. आता हाय क्लास लोकांचे मुलं म्हणल्याच्या नंतर काय असतं, मोठे मोठे पतंग, पैसा खर्च, स्पेशल स्पेशल मांजा, एकदम नवे नवे कपडे घालून उडवायचे. आणि आपल्या गरिबीचं कसं असतं, एक दहा रुपयाचा पतंग घ्यायचा, रिलेचा दोरा त्याला लावायचा आणि रस्त्यानं असं धरायचं आणि पळायचं. त्याला आपल्या इकडची पतंगबाजी म्हणतात. पण हाय क्लास लोकांची पतंगबाजी थोडी वेगळीच असते. मोठा पतंग असतो, मांजा असतो, एकमेकाचा पतंग काढतात छतावर आपापल्या उभे राहून. तर यांच्या इकडे ही पतंग उडवाउडवीचा कार्यक्रम चालू झाला. आता जो अकरा वर्षाचा मुलगा असतो त्याचं नाव विद्वान असं असतं. तोही त्याच्या वडिलाला म्हणतो की बाबा मलाही पतंग उडवायचं आहे, माझ्यासाठी पण पतंग घेऊन या. आता त्याचा जो बाप होता तो थोडासा हुशार होता, समजदार होता. तो म्हणला की हां येतो घेऊन. मग त्याने पहिल्या दिवशी पतंग घेऊन आला, पण त्याच्या मुलाला तो पतंग पसंत नाही आला. तो पतंग फार छोटासा होता, असा पंधरा वीस रुपयाचा पतंग होता <clears throat> आणि फार साईजमध्ये थोडा छोटा होता. मांजा वगैरे त्याच्या वडिलांनी काही नव्हता आणला, एक धागा आणला होता तो की मांजासारखा दिसत होता. आता त्याच्या मुलाला वाटलं की बाबा हे काय माझ्या वडिलांनी आणलं आहे, कारण की त्याचे जिथे जितके पण मित्र झाले होते ना त्यांच्याजवळ फार एक्सपर्ट एक्सपर्ट पतंग होते, मोठमोठाले पतंग होते आणि एका एकाजवळ चार चार पाच पाच पतंग होते. आणि याच्या वडिलांनी याच्यासाठी फक्त एकच पतंग आणला. मग याने पप्पाला विचारले की बाबा तुम्ही मला पतंग एकच आणून दिला आहेत, मला अजून पतंग पाहिजे होते. तर त्याचा बाप त्याला म्हणतो की बाबा पतंग हा उडव आणि हा उडवणं झाल्याच्या नंतर फाटला ना की मी तुला दुसरा आणून देतो परत, कशाला पतंग आणतोय जास्त, कशाला तू हे करण्याचा प्रयत्न करतोयस. मग तो म्हणतो की हा मांजा पण बरोबर नाही आहे, हा पण खूप बेकार मांजा आहे, हे तुम्ही डुप्लिकेट आणून दिला आहे. तर त्याचा बाप म्हणतो की बाबा मांजा असाच वापर, कारण की दुसरा जर मांजा वापरला, रस्त्यावर पडला तर लोकांची गळी कापतील, अंग कापाल, आपल्यामुळे दुसऱ्याला नुकसान होऊ नये ना, का आपल्यामुळे दुसऱ्याला नुकसान करायचं आहे. मग हा थोडासा नाराज झाला. नाराज झाल्याच्या नंतर त्याच्या वडिलाचा तो लाडका होता, एकुलता एक होता. मग त्याने काय केलं, त्याच्या मावशीला सांगितलं, जी त्यांच्या घरी राहण्यासाठी आली होती तिला, का बाई हिला जा आणि आपल्या कॉलनीच्या बाहेर जे मोठं दुकान आहे तिथं जाऊन याला पतंग याच्या मनावर घेऊ दे आणि याच्या मनावर याला मांजा घेऊ दे. तर त्याची मावशी आणि विद्वान हे दुकानावर गेले. आता दुकान फार मोठं होतं आणि त्याच्या मावशीचाही विद्वान लाडका होता. त्याच्या मावशीला जेवढे पैसे त्याच्या वडिलांना दिले होते त्याच्यापेक्षा पैसे तिनं स्वतःचे त्याच्यामध्ये टाकले आणि विद्वानला विद्वानच्या पसंतीचा पतंग घेऊन दिला आणि पसंतीचा मांजाही घेऊन दिला. विद्वान घरी आला, फार खुश होता. <clears throat> विद्वान आपल्या मावशीला घेऊन म्हणतो की मावशी आपण डायरेक्ट टेरेसवर जाऊयात आणि वरून उडवूयात. आता पतंग फार मोठा आणला होता. विद्वानला तो पतंग ना इतका आवडला, इतका आवडला की तो त्याचा जीव अडकला त्याच्यामध्ये. आता तुम्ही विचार करू शकता, समजा एखादा लहान मुलगा आहे आणि त्याला एखादं खेळणं आवडतंय, तर तो ना त्या खेळण्यामध्ये फार गुंतून जातो. त्याला ते खेळणं एवढं जास्त आवडतं की त्या खेळण्यापुढं तो जेवण करायचा विसरतो, पाणी प्यायचा विसरतो, कोणी आपल्या जवळ येऊन उभं राहिले त्यालासुद्धा विसरतो. एखाद्या मुलाचा जर खेळण्यामध्ये जीव गुंतला तर. तसं या विद्वानचं त्याच्या पतंगामध्ये झालं, याचा फार जीव त्या पतंगामध्ये गुंतला.
मग तो आणि त्याची मावशी वर छतावर गेले. छतावर गेल्याच्या नंतर पतंग उडवायला लागले. आता पतंग उडवता उडवता दुसऱ्यानं याचा पतंग काटला आणि याचा पतंग खाली पडता पडता एका झाडावर जाऊन अटकला. आता हा याच्या मावशीकडे बघतो की आपला तर पतंग अडकलाय. आता हा असा हट्टी होता की याला जी वस्तू पाहिजे ना तर ती पाहिजे म्हणजे पाहिजे होती. मग याची मावशी आणि तो खाली उतरतात आणि तो पतंग काढण्याचा प्रयत्न करतात, पण पतंग ना त्या झाडावर फार वर होता, हात पुरत नव्हता, कोणतं लाकूडही तिथं पुरत नव्हतं, गोटा मारा होता, पतंग फाटण्याची भीती, आजूबाजूला लोकं, कारा, म्हणजे काय करता येत नव्हतं ना. <clears throat> तर विद्वान त्याच्या मावशीच्या नावानं ओरडू लागला की मला काढून दे, मला काढून दे, मला काढून दे. त्याची मावशी त्या पतंगाकडे बघू लागली, काढण्याचा प्रयत्न करू लागली, पतंग काय येत नव्हता. मग त्याचे जे वडील असतात ते वडील येतात. वडील आल्याच्या नंतर वडीलही प्रयत्न करतात, त्यांनाही पतंग निघत नाही. मग विद्वान रडत असतो. मग त्याची मावशी त्याला घरात घेऊन जाते, थोडंसं समजावते, इकडे तिकडं याच्यात त्याच्यात मन त्याचं गुंतवते, पण तो काय रडणं थांबतच नाही, तो नुसता रडत राहतो. आणि रागारागामध्ये तो काय म्हणतो, मला ना माझा तोच पतंग पाहिजे, मला दुसरा पाहिजेच नाही. त्याची मावशी म्हणते, बाबा तसा सेम पतंग आपण दुकानावरून जाऊन आणू. तो म्हणतो की नाही, मला तोच पतंग पाहिजे, मला जर तो पतंग नाही ना तर मला कोणताच पतंग नाही पाहिजे. तुम्हाला माहिती आहे हेकाड मुलं कशा असतात, तशा प्रकारचा हा विद्वान होता, एकदम हेकाडा. तर हा रुसून फुगून रडून रडून आपल्या रूममध्ये जाऊन बसला. आता याची जी रूम होती, म्हणजे याची आणि याच्या मावशीची, दोघंजण एकाच रूममध्ये झोपायचे, पण याची जी रूम होती त्याच्या रूमला ना एक खिडकी होती आणि त्या खिडकीमधून बाहेरचं दृश्य दिसायचं. आणि योगायोग असा की ज्या झाडावर त्याचा पतंग अडकलेला होता ते झाड याला याच्या खिडकीमधून दिसायचं की बाबा <clears throat> हे झाड आहे आणि त्याच्यावरती लटकलेला पतंग याला दिसायचा. आता हा तिथं खिडकीवर बसून त्याच्या पतंगाकडे बघतोय, याला पतंगाशिवाय करमना, याला तोच पतंग पाहिजे. याच्या मावशी रूममध्ये येण्याचा प्रयत्न करते तर हा दरवाजा उघडत नाही. गपगुणानं असा पतंगाचा पतंगाकडे बघत बसला होता. आता दिवसभर तो त्याच्या रूममध्ये बसला होता, दिवसभर, आणि तो त्याच्या पतंगाकडे बघत, म्हणजे दिवसभर म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत नाही, दुपारपर्यंत बसले होते आणि दुपारपासून तो संध्याकाळपर्यंत बसला होता. मग अखेरच्याला त्याला काय वाटलं काय माहिती नाही, दरवाजा उघडला, बाहेर आला. बाहेर आल्याच्या नंतर त्याच्या मावशीमध्ये, बघ तुझ्यासाठी मी पतंग आणला आहे. आता तिनं जाऊन दुसरा पतंग आणला होता ना, तर तो म्हणतो की नाही, मला हा पतंग नाही पाहिजे, मला तोच पतंग पाहिजे. तो त्याच्या रूममधून तिकडं हात दाखवू लागला. मग त्याची मावशी रूममधून अशी जाऊ ते पाहते तर तो पतंग झाडावर लटकलेला होता. तर ठीक आहे, <clears throat> त्याची मावशी म्हणली की आजची रात्र झोप, उद्या सकाळी आपण तो पतंग कोण्याही हालतीमध्ये काढूयात आपण. याला वाटलं ठीक आहे बाबा, काय प्रॉब्लेम नाही, रात्र तर झाली ना, आता कुठं उडवणार आहे मी पतंग. तेवढं तर त्याला अक्कल होती, अकरा वर्षाचा होता ना तो. तर तो जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे केल्याच्या नंतर त्याच्या रूममध्ये जाऊन तो झोपी गेला, त्याची मावशी तो. आता झोपल्याच्या नंतर याला झोपच येत नव्हती. बघा कधी कधी असं होत असेल, मला तर फार होत होतं. आणि असं ना कधी कधी होतं माहिती आहे, ज्यावेळेस झेंडा असतो ना स्वातंत्र्य दिन, त्यावेळेस मला अशा प्रकारच्या गोष्टी फार व्हायच्या. उद्या झेंडा असला ना की आज आपण झोपी जायचं, उद्या झेंडा आहे, उद्या झेंडा आहे, आणि लगेच बारा वाजता जाग यायची, एक वाजता जाग यायची, दोन वाजता जाग यायची, तीन वाजता जाग यायची.
कारण की लवकर उठायचं असतं, रेडी व्हायचं असतं आणि नंतर झेंड्याला जायचं असतं, कारण की फार महत्त्वाचा दिवस असतो तो. लहान लेकरांना विचारा तुम्ही किती उत्साही असतात ते लहान लेकरं. तसं याच्या डोक्यामध्ये होतं की उद्या उठल्याच्या नंतर माझा तो पतंग माझी मावशी मला काढून देणार आहे कोण्याही हालतीमध्ये. तर याला झोप येत नव्हती. हा झोपला, बारा वाजता उठला. उठून बघितलं पतंगाकडं तर तिथं पतंगच नव्हता. हा हरबळला, खिडकी उघडी खार करलं की बाहेर इकडे तिकडे बघायला लागला. तर त्या झाडाखाली त्याला एक माणूस उभा दिसला. मग हा त्या माणसाकडे बघायला लागला. तो माणूस याच्याकडे बघत उभा होता आणि त्याच्या हातामध्ये पतंग होता आणि तो पतंग तो वरचाच पतंग होता. तर हा त्या माणसाकडे बघतो, याला राग यायला लागला, कारण की याचा पतंग त्याने घेतला ना. मग तो माणूस असा उभा राहायला राहिला आणि तो पतंग असा याच्याकडे गेला, याला देण्यासारखा. आपण एखाद्या मुलाला देतो ना असं <clears throat> एखादी वस्तू, तसं तो याच्याकडे हा पतंग करायला लागला. याला वाटलं की वा, तो माणूस आपल्याला पतंग देतोय. आणि त्या माणसाकडे बघितल्याच्या नंतर याला भीती नाही वाटली की तो कोण आहे, आपल्याला धरल किंवा काही करल, नाही. हा पटकन आपल्या रूमच्या बाहेर निघाला. इकडं तिकडं बघितलं कोणी आहे का, कोणी नाही. घराचा दरवाजा उघडला, सरळ त्या जागेवर गेला ज्या जागेवर तो माणूस होता. आणि तो माणूस तिथं उभा होता, त्याच्या हातामध्ये पतंग होता. तो गेला. गेल्याच्या नंतर त्या माणसाला म्हणला की दे माझा पतंग. त्या माणसाने त्याला तो पतंग दिला. तो माणूस समोर आला आणि त्याच्याकडं असं तिरप्या नजरेनं बघितलं. याने त्याच्याकडं बघितलं. बघितल्याच्या नंतर हा पळून घरात आला. तो पतंग घेतला, आपल्या पलंगाखाली ठेवला आणि तो झोपी गेला. याला कशाला टेन्शन, याच्या डोक्यामध्ये काहीच नाही आलेलं ना. हा मस्त झोपलेला. दुसरा दिवस उजाडतो. दुसरा दिवस उजाडल्याच्या नंतर हा उठतो आणि बाहेर बघतो, जिथं पतंग अडकलेला होता तिथं, तर तिथं पुन्हा एक पतंग याचाच. मग हा म्हणतो की अरे आपण तर रात्री पतंग आणला होता, मग हा तिथं पतंग कसं काय आला? मग जिथं यानं पतंग रात्री ठेवला होता ना, हा पटकर पलंगाच्या खाली उतरतो. पलंगाच्या खाली बघतो तर तिथं पण एक पतंग होता. हा खालचा पतंग उचलतो आणि बघतो तर यालाही मांजा लावलेला, यालाही दोरी लावलेली, सेम टू सेम पतंग. नेमकं झालं काय असं? आता याच्या डोक्यामध्ये ना एक गोष्ट आली. याला वाटलं की त्या पतंगासारखं ना माझ्या मावशीने या पतंगाला काहीतरी गडबड केली आणि यानं तिथं जाऊन तो पतंग आणलेला याला खोटा वाटायला लागला की मी तो पतंग आणलाय म्हणून. आणि तुम्हाला माहिती आहे, ही अशी गोष्ट ना कंप्लीट चार दिवस चालली. चार दिवस माहिती आहे, चार दिवस. आणि चारही दिवस तो पतंग उडवत गेला आणि चारही दिवस तो पतंग त्याच झाडावर लटकला ज्या झाडावर पहिला पतंग होता. आणि तिथं त्याला एकच पतंग दिसायचा. त्याची मावशी वारंवार विचार करते की पतंग आपला तुटतोय, त्या झाडावर जाऊन लटकतोय, परत उद्या सकाळी याच्यापाशी पतंग येतोय, याच्यापाशी पतंग येतोय तरी कसा? त्याची मावशी असा विचार करते. आणि हा चार दिवस झाले तो पतंग आणू आणू पलंगाखाली ठेवतोय आणि दुसऱ्या दिवशी तो पतंग उडवतोय आणि याला तो पतंग तिथे ॲक्च्युली झाडावर दिसतोय.
बघा, सिच्युएशन फार विचित्र आहे. त्याची जी मावशी आहे त्याच्या मावशीला पतंग झाडावर दिसत नाही, पण तो पतंग याच्याजवळ दिसतो आणि सेम तशाच पद्धतीनं या दिवशी उडवल्याच्या नंतर याचा पतंग सेम तशाच पद्धतीनं त्या झाडावर जाऊन अडकतो आणि तो निवांतपणे घरात येऊन बसतो आणि उद्या सकाळी परत तोच पतंग याच्याजवळ दिसतो, पण त्या झाडावर दिसत नाही आणि त्याही दिवशी सेम तसाच अडकतो त्याच झाडावर. पुन्हा तिसऱ्या दिवशी तसंच, असं सलग चार दिवस चाललं. पहिल्या दिवशी झालं वेगळी गोष्ट राहिली, पण तीन दिवस एकसारखं चाललं. त्याच्या मावशीला डाऊट यायला लागला की नेमकं काही व्हायलंय काय. मग <clears throat> पाचव्या दिवशी, पाचव्या रात्री जेव्हा ती रूममध्ये झोपलेली होती त्यावेळेस तिला कळालं नाही की नेमकं हे काय आहे. त्याच्या डोक्यामध्ये हे सगळे प्रश्न घुमू लागले. तर त्यावेळेस अचानक जो तिचा बहिणीचा मुलगा आहे तो पलंगावून उठला, त्या याच्यामधून बघितलं, खिडकीमधून बघितलं आणि रूमच्या बाहेर गेला. ही उठली, हिनं बघितलं खिडकीच्या बाहेर यानं काय बघितलं आणि काय जातोय म्हणून. तर तिथं एक माणूस हिला उभा दिसला. हिला वाटलं की मायला कोण आहे आणि आपला विद्वान म्हणजे तू त्याच्याकडे गेलाय, अवघड आहे ना. <clears throat> तर तो बाहेर गेला, तर ही त्याच्या पाठीमागं गेली. तो माणूस त्याला पतंग देतो की तेव्हाच ती तिथं येते आणि ती त्या माणसाकडे बघते आणि त्याला म्हणते की कोण आहात तुम्ही आणि या टायमाला तुम्ही माझ्या लेकराला पतंग का देतायत? तर तो म्हणतो की तुमचं लेकरू परेशान झालं आहे, तुमच्या लेकराचा जीव या पतंगामध्ये अडकलेला आहे, तो पतंग मी तुमच्या लेकराला काढून दिला आहे, तर तुम्हाला तर माझे आभार मानायला पाहिजे ना, तुम्ही मला भांडताय आणि असंही मी म्हातारा माणूस, मी काय करणार आहे. तो जरासा त्या झाडाच्या सावलीच्या बाहेर आला तर त्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर जी विधवांची मावशी होती ती जरा घाबरलीच, कारण की त्या माणसाची दाढी वगैरे वारलेली वाढलेली होती, अंगावर बगडे भगवे कपडे होते, खाली धोतर होतं, डोक्यावर टिळा होता आणि जे केस होते त्याचा असा बुचुडा बांधलेला होता आणि त्याचं तेज चेहऱ्यावरचं इतकं जास्त होतं की हिला असं वाटत होतं की यार यंग माणूस आहे, पण असं कसं होऊ शकतंय. त्याच्या पायामध्ये चप्पलही नव्हती आणि काहीच नव्हतं. पण एक गोष्ट जी अशी होती ज्या गोष्टीमुळे हिला भीती वाटली, त्याचे जे डोळे होते ना, जे पांढरं बुबुळ असतं ते ते असं कसं तरी आकाशी कलरसारखं चमकत होतं. पांढरे बुबुळाच्या साईडला ते पांढरं असतं ना, तशा प्रकारे ते आकाशी कलरसारखं चमकत होतं आणि त्याचा प्रकाश असं वाटत होतं की थोडं डोळ्याच्या बाहेर येतोय. हिला भीती वाटली, हाय ही त्या मुलाला विद्वानला धरते आणि घरामध्ये घेऊन जाते आणि दरवाजा लावून घेते. <coughs> दरवाजा लावल्याच्या नंतर सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर त्याची मावशी त्याच्या आईला म्हणते की बघ आपल्या चार पाच दिवस झाले, आज पाचवा दिवस आहे, एक माणूस रोज रात्री बारा साडेबारा वाजता आपल्या विधवांना उठवतोय आणि झाडावर अडकलेला पतंग काढून देतोय.
त्याची बहीण म्हणते की काय येड्यासारखं बोलतेस, काही पण रात्री बारा वाजता कोण कशाला पतंग काढून देईल. म्हणतो अगं खरं बोलतीये मी, रिअल बोलतीये, तुला खोटं वाटतंय का माझं? आता त्याच कॉलनीमध्ये तिच्या बहिणीची एक मैत्रीण राहत होती, जिने यांना ती रूम पाहून दिली होती ती. तर तिचा तिचे तिचे जे सासरे होते ते वारलेले होते. तर मग ही गोष्ट ना ती तिच्या सासऱ्यांना सांगते, म्हणजे सॉरी त्या तिच्या बहिणीच्या मैत्रिणीचा सासरा वारलेला असतो. तर मग ही गोष्ट ही तिच्या बहिणीला सांगते आणि बहिणीला सांगितल्याच्या नंतर असंच बोलता बोलता तिची बहीण तिच्या मैत्रिणीला सांगते. तिला म्हणते की माझी बहीण अशी अशी म्हणते, आपल्या या कॉलनीमध्ये असं कधी काही झालं आहे का? तर ती मग तिची मैत्रीण म्हणते की नाही, असं तर काहीच झालेलं नाही आहे, कधीच नाही, आताच नाही ना, याच्यासमोर नाही, याच्यासमोर होणार नाही, याच्या अगोदर झालेलं नाही आहे. मग हे म्हणते की असं का बोलते माझी बहीण? माझी बहीण म्हणते की एक माणूस होता ज्यानं भगवे कपडे घातलेले होते, खाली भगवा रुमाल होता, डोक्याला टिळा होता, केसांचा भुचडा पाडलेला होता, लांब लांब दाढी होती. मग तिची जी मैत्रीण आहे तिची मैत्रीण म्हणते काय तुझ्या बहिणीनं असं वर्णन केलं त्या माणसाचं? मी ते हो, तिनं असं वर्णन केलं आहे. मग हिची जी मैत्रीण आहे ही म्हणते एक काम कर, तू थोडं पाच मिनटं थांब. ती घरामध्ये जाते, एक फोटो आणून दाखवते. तू काय कर, या फोटोचा फोटो काढ म्हणे आणि तुझ्या बहिणीला नेऊन दाखव. मग ती फोटो काढते आणि तिच्या बहिणीला नेऊन दाखवते. तर तिची बहीण म्हणते अगं हाच तर तो आहे माणूस जो अर्ध्या रात्री बारा साडेबारा वाजता आपल्या विधवांना तो पतंग काढून देतोय. आता ही म्हणली कसं शक्य आहे? ती म्हणते अगं शक्य कसं आहे म्हणजे मी माझ्या स्वतः डोळ्यानं बघितलंय, तो माणूस मला बोलला, मी त्याला म्हणलं की तुम्ही इतक्या रात्री इथं काय करतायत आणि तुम्ही तुम्ही माझ्या लेकराला असा पतंग का देतायत? तर तो माणूस मला म्हणला की अहो तुम्ही तर माझे आभार मानायला पाहिजे की मी तुमच्या लेकराचा पतंग देतोय काढून, कारण की त्याचा जीव त्याच्यात अडकलेला आहे, मी पुण्याचं काम करतोय आणि तुम्ही मलाच बोलताय, असं तो माणूस मला बोललाय. आता तिची बहीण म्हणते अगं तू काय पागल वगैरे झाली आहेस का? अगं चार वर्ष झाले हा माणूस मेला आहे आणि तुला चार दिवस झाले हा माणूस दिसतोय, वेडी बिडी झाली आहेस का, डोक्यावर पडली आहेस का तू? असं म्हणल्याच्या नंतर हिच्या पायाखालची जमीन सरकली की अरे बाप रे बाप, हे काय नवीन प्रकार आता. आता हे सगळा प्रकार झाल्याच्या नंतर बाबा त्याची जी बहीण आहे त्या बहिणीला थोडंसं विचित्र वाटतं आणि ती म्हणते की अगं मी शपथ घेऊन सांगते की मी स्वतः पाहिलेलं आहे. मग विद्वानला बोलवलं जातं, त्याला विचारलं जातं बाबा हा माणूस तुला पतंग देतो का? विद्वान म्हणतो की हा हा माणूस मला पतंग देतो, बघा माझ्याजवळ पतंग बी आहे. जाऊन बघतो तर तो तोच पतंग त्याच्याजवळ परत होता. मग आता काय करावं आणि काय नाही काय कळत नव्हतं. मग एक त्यांच्या घरी सत्यनारायण करण्यासाठी ना एक पुजारी आल्या होता, जेव्हा त्यांचं घरात येण्याचं प्रक्रिया चालू होती ना त्यावेळेस <clears throat> त्याला फोन लावला, त्याला सांगितलं की बाबा अशी अशी प्रॉब्लेम आहे.
तर तो आला, विद्वानची कुंडली बघितली आणि त्याच्यामध्ये त्यानं सांगितलं की याचे जे ग्रह आहेत ना, ते ग्रह थोडेसे विचित्र जागेवर आहेत आणि त्याच कारणामुळं विद्वानला अशा प्रकारच्या गोष्टी दिसत आहेत आणि त्याच्यासोबत होत आहेत. आणि जे तुमच्या बहिणीला दिसलं आहे ते सुद्धा विद्वानमुळंच दिसलं आहे, कारण की विद्वानचा जीव तुमच्या बहिणीमध्ये सुद्धा आहे, कारण की त्याची मावशी होती ना, लाडकी मावशी, त्याच कारणामुळं तिलासुद्धा याचा थोडासा आभास झाला आहे. हे जर बंद करायचं असेल तर तुम्हाला पूजा करावी लागेल. पूजा केल्याच्या नंतर कंप्लीट पाच दिवस विद्वानला हा धागा बांधून ठेवायचा आहे. धागा बांधल्याच्या नंतर हा पाच दिवसाच्या नंतर काढायचा आणि नदीमध्ये फेकून द्यायचा. नंतर विद्वानचे जे ग्रह आहेत ते जागच्या जागेवर येतील आणि त्याच्यासोबत असे कधीही काहीच प्रॉब्लेम होणार नाही. जसं त्या महाराजांनी सांगितलं तसं विद्वानच्या आईने विद्वानची पूजा केली, म्हणजे जे काय पूजा करायची ना ते सगळं काही केलं आणि ते पाच दिवस त्याच्या हाताला धागा बांधला आणि पाच दिवसाच्या नंतर तो धागा सोडून नदीमध्ये फेकून दिला. मग नंतर जो विद्वान आहे तो एकदम सुरळीतपणे राहायला लागला. जो हेकाडपणा करत होता त्याचं ते बंद झालं, जो हट्टीपणा करत होता तेही बंद झालं आणि विद्वानला जो माणूस दिसायचा तेही दिसणं बंद झालं. आता विद्वान सुखरूप सुरळीतपणे चांगल्या पद्धतीने जगतोय. तर <clears throat> ही होती आजची आपली भयकथा. मला माहिती आहे या कथेमध्ये जास्त भीती नाही आहे, पण अशा काही गोष्टी आहेत की ज्या माणूस विश्वास ठेवू शकत नाही. तर जर ही भयकथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कथेला लाईक करा आणि चांगलीशी कमेंट करा तुम्हाला भयकथा कशी वाटली म्हणून. तोपर्यंत ओम नमः शिवाय.